पहा मंडळी, किती पेटलेला आहे हा डोंगर आणि ह्या साईडचा वाचलेला आहे, कारण की अग्निशमक पथक आलेले तर तेवढा विझवला त्या लोकांनी. आणि पहा आज पर्यटक पण बरेचसे वरती गेलेत, काही उतरले काही चढत आहेत. आणि मी चाललेले आहे मॉर्निंग वॉकला ह्या साईडला. मंडळी इकडून तिकडून बरेचसे पर्यटक येतात इकडे फिरायला, परंतु आम्ही काय जवळ असून वरती चढत नाही. मंडळी इकडे वरती शिखरावर गेल्यावर पूर्ण एरिया हा कॉलनी दिसतोय, पूर्ण गाव दिसतात. तर कधीतरी जायला पाहिजे पुन्हा. शुभ सकाळ मंडळी. तर आज इकडे कोणीतरी आग लावलेली आहे आणि मी आलेले आहे चालायला. नमस्कार मंडळी, कशा आहात? चांगलेच असाल आणि असायलाच पाहिजे. तर पहिल्या गुरुवारी वाडीत डोंगरातून मोठा असा असा अजगर आलेला आणि दुसऱ्या गुरुवारी डोंगराला आग लागलेली ती वाडीपर्यंत आलेली. तर असं हे काही ना काही होत राहते. तर आता पुढला गुरुवार पाहूया कसा जातोय. तर प्रार्थना करा की हा पुढचा गुरुवार सगळ्यांसाठी चांगला जावो.